हॅलो हाय नमस्कार मंडळी, नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. दिवसाची सुरुवात आहे आणि सकाळी इथे आलेली आहे होळी स्टॉपला सड्यावरती वडापाव घ्यायला, कारण घरी काम चाललेलं आहे. घरी काम चाललेलं आहे आणि जी लोकं आहेत काम करतात त्यांना नाश्ता वगैरे द्यायचा असतो, सकाळचा चहा नाश्ता. तर रोज रोज कांदे पोहे किंवा उपमा शिरा हे नेहमीच होतं. तर मग आज म्हटलं वडापाव खाऊया आणि त्यांनाही देऊया. माझ्यासोबत आहे रियांशी. वडापाव घेऊन झालेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे घरी. है ना रिया?
हो.
कुठे स्टॉपपासून घरी नाश्ता घेऊन जायचं म्हणजे गरम नाश्तासुद्धा थंड होऊन जाणार. म्हणजे माझ्या स्पीडने जर चाललं तर नक्कीच होणार. दम लागतो खूप. तुला दम लागतो रिया? तुला दम लागतो?
नाही, घरी गेला जाम लाग
नाही लागत? घरी गेल्यानंतर दम लागतो. मग चालता चालता दम नाही लागत तुला?
नाही.
म्हणून तुम्हाला पाठीमागे पकडलायस ना?
होय.
<laughs> ना दम लागतोय म्हणून पकडलाय ना शहाणी. हे माझे आई पप्पा आहेत. हे रूमच्या पाठीमागे ही जी भिंत आहे ती बांधायची. इथे चिरे टाकायचं काम चाललेलं आहे. इथपर्यंत आमचा रूम आहे आणि हा काकांचा रूम आहे. हे यांनी बांधलं होतं. ही जी भिंत आहे पूर्ण बांधलेली, पण पाव पावसामध्ये ही पूर्ण खाली खचली गेली, म्हणजे पूर्ण तुटली ती भिंत. त्यामुळे मग आम्हाला सुद्धा हे आता बांधून घ्यायचे, कारण पावसामध्ये ही माती खाली येण्याची शक्यता असते. खाली आली का मग डायरेक्ट आमच्या घरात. त्यामुळे पावसाच्या आधी हे सगळं काम करणं गरजेचं आहे.
घराच्या पाठीमागे सुद्धा ही जी जागा आहे इथे सुद्धा भिंत घालून पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आणि हा सगळा कचरा इथून काढायचा आहे. इथे वहिनी काम करतायत आणि आमची श्रेयाबाई आली आहे. इथून वरतून चिरे घेऊन येत आहेत आणि चिरे मग इथे टाकले जातात. इथून मग पुढे आतमध्ये चिरे. चिरा खूप जड असतो कारण दगड आहे. आजचा दुसरा दिवस आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत आता पावणे पाच. मी लाकडं भरायला चालली आहे, म्हणजे आमची काकू आहे तिची लाकडं भरायची आहेत. आपण बोरांची जी व्हिडिओ बघितली त्याच्यामध्ये तुम्हाला लाकडाची भारी आणि मोळी हा प्रकार सांगितला होता. तीच लाकडाची भारी उचलायला चालली आता. म्हणजे हे आगर आहे, इथे लाकडं साठवून ठेवली जातात. म्हणजे ती लाकडं पावसाच्या आधी ती लाकडं घरामध्ये भरून ठेवली जातात, म्हणजे पावसामध्ये ते यूज करू शकतो. माझ्यासोबत रियांशी आहे.
Hello friend.
So चला लाकडं भरूया. इथे काकू आहे, लाकडाची भारी बांधतीये. हे बघा, लाकडाची भारी बांधून ठेवलेली आहे. ह्याला माच म्हणतात. ह्याच्यावरती वर्षभर लाकडं बा ठेवून ती प्लास्टिक वगैरे टाकून पावसाच्या आधी प्लास्टिक वगैरे टाकून ती सुरक्षित ठेवली जातात, म्हणजे पावसामध्ये ते भिजणार नाहीत आणि दुसऱ्या वेळेस म्हणजे नेक्स्ट इयरला ते यूजसुद्धा करू शकतात. तर आता ही गेल्या वर्षीची लाकडं आहेत आणि ही लाकडं आता आपल्याला घरात भरायची आहेत. आता काकू इथे बांधतीये. दमली काकू.
माझो अवतार बघ काय तो.
मग सगळ्यांचाच अवतार झालेला आहे, होय की नाही?
माझो अवतार नुसता. काय अवतार दिसत हो त्यात.
हो, सगळ्यांचा अवतार झालाय बघा. माझा सुद्धा अवतार झालेला आहे, काकूचा सुद्धा अवतार. आणि ही रियांशी. अरे रियू, मामाकडे येऊन कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय, नुसतंच मस्त वाटतंय. मजा करते ना? होय हो. श्रेय दीदी का माऊ? मावशीला ती दीदीच म्हणते. <laughs> चला तर रियांशीच्या हातामध्ये मोबाईल जाणार आहे आणि पुढे रियांशी शूट करणार आहे. थोडंसं हल्लं जाईल व्हिडिओ, ॲडजस्ट करा.
जा
चल दीदी,
हा बोलू.
हलवू नको हा, दे पिचकारी दे. हिका पण दाखव. तेच करता.
हा, चढ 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 चढ. आज ओळखीत तरी काय दिसता
अजून किती आहोत? अजून
हा दिसतात,
बघूया. माका दाखव.
तुम्ही पण दिसतात. चल इथे इकडे ही लाकडं घराच्या आतमध्ये ठेवायची आहेत. व्हिडिओ शूट करते, व्हिडिओ शूट करते.
या लाकडा कोणाच्या आणून दिलेला?
सुमती काकूची ते काकूची.
सुमते काकू. हा, सुमते काकूची.
हा
हा, लाकडा भरून जाता का या एवढ्या?
ही बघा,
पण कोणा मदत सुद्धा करू जायच नाही. आपण मदती गेला नको ना, मग आपला बाबा त्यांच्याबरोबर आपण काम करू तो परिक्रम नाही.
जाऊ खवा.
म्हणून मी मदत करू कोणा जायच नाही. आपला तेवढा शक्ती एवढी नाही करू का.
काय ते बांधून ठेव.
चला आपण जाऊया.
हा हा बांधतो होती.
मावशी बोलते हा तशी लाकडाची खेपी टाकायला. ही बघा,
अजून किती
ही बघा,
अजून तीन चार असतील. नाही, सुमती काकूची, सुमती काकूची.
ही बघा लाकडं.
चला चला, बघताय काय? अजून आणायचे आहेत या.
कपडा बांधला होता ना, कमरे बांधला.
आता ही रियांशीची भारी झालेली आहे आणि ही चिंबूळ आता ठेवणार आहे डोक्यावरती.
हे तर हे तुझ्या हे काय तर
थांब रियू, आधी चिंबूळ ठेवू दे.
बस काय मस्त.
घेतली चिंबूळ, वाकडी झाली. आणि ही पण लाकडं झालेली आहेत. ही छोटी छोटीच राहिली आहेत, ही एक राहिली आहे, ही मी एक घेते. ही काकू तू घेशील ना? हां. आणि ही आता ही मोठी लाकडं आहेत ते याच्यावरती पुढच्या वर्षीसाठी साठवून ठेवायची आहेत. हां, झालेली आहेत आता लाकडं जमवून, लाकडं नेऊन. आता ही शेवटची भारी राहिलेली आहे. ही असते गावची लाईफ.
माझा या माझं नको, माझा या.
आम्ही जातो पुढे. हा, हे बघा, इथे पण लाकडाचे भाऱ्या आणून ठेवलेले आहेत. आता ते भरले जातील घरात. हे बघा, इथे लाकडं भरलेली आहेत. छोटीशी खोपटी किंवा जागा असते त्या ठिकाणी लाकडं भरून ह्याच्यावरती प्लास्टिक वगैरे टाकून ठेवले जातात. सावकाश <laughs> पायाखाली बघ, पायाखाली बघ आणि चल. हम्म. फायनली लाकडं झालेली आहेत आणून. रियांशीने मदत केली आपल्याला थोडीशी, है ना काकूसाठी, आजीसाठी मदत केली आहे ना.
आई.
आई बोलते, आजी नाही म्हणत, आई म्हणते. तिच्यासाठी मदत केली आहे. इथे लाकडं हे एवढे आणले आहेत आणि इथे सुद्धा आहेत.
एवढी सगळी लाकडं आता घरामध्ये भरली जातील. दोन दिवसाचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.